आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
ट्रॅक्टर वाजत आहे, कोणाचा आणला काय ना बाई याने? बघते तरी कोणाचा आणलाय काय म्हणला नाही काय नाही, तो चालाय घेऊन. हम्म, सांगते बाय. चल बाय.
हो काय सांगावं आता, एवढं वाईट झालंय ना. तिने सांगावं नाही का मला पाय फुटायला झालाय, काय झालाय यार? पाय फुटलाय आता. मग एक एक मोडा नाही आणलं आणि गोठळा झाला. आता मला ते थेट गाडीवर जावं लागेल, ते तिकडं जावं लागेल आता. ते शोरूम शिवाय भेटायचं बी नाही बाहेर. कुठला गाड्या काय कळा नाही. एखादा म्हणतोय फुटायला झालंय, पुढं काय झालंय काय, एक मोडा नाही आणलं की गोठळा झाला भाऊ. जावं लागेल आता आणायला.
का रे उभा केला ट्रॅक्टर कोणाचा आणला होता? काय झालं?
ते जोडीदाराचा आणला होता. काय झालं म्हणजे?
हा मग काय केलं, नुसतं वावरात नेला आणि माघारी आणला.
अरे ते पाय फुटला आता, ऑइलचाच पाय फुटलाय त्याचा.
अरे देवा, कशाला बाबा आता लोकांचं आणलं र?
मग काय झालंय काय वा आणता येईन जाऊन आता गाडीवर जाऊन आणतो. अश्विनी कुठे?
अरे पण आता एखाद्याचं सणांग आणलं, काय कमी जास्त झालं, कशाला ह्यो भरपाय अरे? हा त्यो
अरे पण आता ते पाय फुटला मग काय ते हातचं आहे का आपल्या?
अरे त्या ड्रायव्हरलाच म्हणायचं तूच चल बाबा, दहा पाच रुपये दिले बरं.
अरे त्या दहा ट्रॅक्टरवाल्यांना फोन केले, ह्यो म्हणतो मी इकडे नांगर ओढतोय, तिकडे काकरेपाळे घालतोय, रोटा चालतोय. आपलं तरी किती होतं थोडं पंधरा वीस मिनिटाचं. आता मला माहित झालं पाय फुटायला झालाय त्याचा म्हणून.
बरं झालं बाबा नकटीच्या लग्नाला बारा इग्न वावरात आलं आणि एकाकडे पण आलं ना आता, पण ह्यो खर्चाचाच कार.
काय आलं तळतळ करते तू, राहून दे ना, मी आणतो ना ती पाईप आता. मग आता काय करावा?
काय बाबा कठीण काम आहे.
ते गेलेत का कांदे काढायला तिकडे?
गेल्यात वावरात, मग कोणा काय करतात खुरपायचे म्हणत होत्या.
आणि राणी
राणी बी होती बाबा घरात, मग गेली खाई कोणा
तिला चांगलं दांडळी जा ना दहा वाजता, एक एक वाजेपर्यंत इकडं पोराला खेळीत बसन, ही करीत बसन. हा तुला समजायचं नाही का पोरगण कामाला इकडं?
कवर सगळं करीत आहे तरी तुमचं तर त्यांची तीच गोंग आहे.
बाया येऊन बसायचं अकराला, बाया येत्यात, बाया टांगाळ मुंगाळ करत्यात, ह्या बसायचं आपल्या इकडे, तू बी आपल्या इकडे.
हा मग आता पो- वावरात जावं तर म्हणतात पोरग सांभाळीन, आणि पोरग सांभाळायला बसलं तर म्हणतात वावरात जाऊन, म्हणजे करायचं काय म्हाताऱ्या माणसात चौकून मरण आहे बाबा.
मग इथं घरी थांबत पण व्यवस्थित करीत जा ना, त्यांना हाकलून द्यायचं ना दहा वाजता.
त्या उरकीतच नाही, कवर बॉम्ब लावा बाबा, रोज कवर वटवट करू त्याला, मनाने कळत नाही काय, बोळ्यान दूध पेत येतोय त्या का बारीक इथं.
इथं किती रोजंदारी चालली त्याचा काय तपास आहे का? क- कसं आम्ही काम करू, एक तर बाया म्हणून भेटत नाही, तर बाया आल्या की त्या टाइमपास करते आणि ह्या बी घरी बसत.
मग आता त्यांचं दिवस आहेत बा आजकाल मंजुरांचं. मंजूर दिवसाला खडा आणतंय, पैसे फुकट नाही, दिवसाला खडा हाणून घेतात त्या बी.
हा.
मंजूर आजकाल रे निघाली होती बाबा, गेली असं आता.
आता गेले का ही अश्विन गेली का? काय राव तुम्ही चालले इथं माया माग काय कुठं नाही तुमचे राडी.
हा. आता तो मग मनुष्य आणायचे तर करे.
बघ इथं लक्ष दे, मी आलो.
आत्या ते जाऊ का रानात?
हो काय झालं हो? हा हो का आताशी निघाली रानात.
किती वाजले? एक वाजले तर जाऊ का रानात? म्हणजे
म्हणजे काय मी काय इथं काय हे करीत होते काय?
काय
जुनं भांडे काय तुम्ही करणार होते काय घरचं?
बघ
तुम्हाला दहा वाजेपर्यंत काय करता सर तुम्ही?
जुने भांडी करीत होती नुसती बघ ना.
दहा वाजेपर्यंत काय करत होते?
आख्या सर आख्या गावाची भांडी ग- घासली का धुणं धुतलं काय तो?
याला समजून सांग नीट जरा. चार तारखेला नाही का की तुला काय काम असतं रे?
काय काम असतं म्हणजे?
ही नाही करत का अश्विनी नाही करून जात का काही? हा दोघी मिळून तू फक्त ते पोराला खेळी ती वाकड्या तिकडे काही तरी करी ती चार कपडे धुतले म्हणजे झाले मोकळे. दहा वाजता मारायला अकरा वाजता जाणार कामाला, पण जाणार लवकर. एक वाजली तरी कामाला नाही गेली म्हणल्यावर काय करायचं रानात?
अरे हो खको खकोळा घेतात त्यांना असं बघत बसतात काम करता करता.
आता तर काय ना काय सांगतच राहते ते.
त्यांचे मोबाईलच काढून घेतो आता. लय नाटकं झाली तुमचे.
हा घ्या, मी कुठं काय म्हणलंय तावा, मला नाही लागत तुम्ही खुल्ले सांगायचे.
कामात कामात सुद्धा चालू आहे.
तुमच्या बायकोला नाही संध्याकाळचं बघत जाणार, काम नसले बघत जाणार. हा
हा रात्रीची बारा वाजता बघते ना भूतावानी लागले सांगायला.
हा
अरे तुम्ही आठ नऊ ला कामाला, तुम्हाला सहाला घरी आल्यावर स्वयंपाक झाल्यावर आठ नऊ ला बघत जा ना थोड्या वेळ. काही तुम्ही कवर बी गाड्या गडी माणसाने बघायचं म्हणल्यावर कसं काय जमन?
आठ नऊ ला
हा
आठ नऊ ला आपण जेवाय बसतो, जेवायच्या टायमाला बघू का त्या मोबाईलला जीव घालू का मी जीव?
बघ खायचं बंद पडन ना.
लय चारा चारा नको बोलू. बघितलं का कसली चारा चारा बोलत
हा खायचं बंद पडन ना बघ ना. काम टाकून बरं जमत मग असं बघत बसाय.
काम करायला नको आहे का नाही?
काम करायला लय लागले सांगायला.
बोलायला लय पंचायत येते तुला. तिकडे ते कांदे काढायचं राहिले सगळे राहिले तर इथंच एक एक वाजेपर्यंत टिंगाळ टांगाळ करीत होते. कसं करायचं काम?
हा तुम्ही काढू लागायचे मग उलशेक तुम्हाला मग कोणाला सांगू काय, लोकांना सांगू काय?
कोणी म्हणजे मला सांगत काय? कोण करतं बाकीचं? बाकीचं कोण करतं? जास्त बोलू नको.
हा
आई तिला समजून सांग,
नको हुजत घालू तिच्या संग, नको मरू दे जाऊ दे कुठं
हा
नाही तर दे हाकलून तिला.
बसो
लय पंचायत
हा
नागव्या संग बसाय शिमगा.
करीत लागल्यावर काय
लगेच तुम्हीच ना देतात मला, लगेच हाकलून दिवाले.
मग कोण सांभाळतंय?
कोण सांभाळतंय?
कोणा जीवा खातीर?
कोणा जीवा खाते? मी माझ्या रानाच्या जीवा खाते.
आम्ही जर नसलो तर तुला कोणी विचारणार सुद्धा नाही. नवरा तिकडे राहतो दो, दोन दोन महिने येतो तो कधीतरी, पैसे रुपये वाटितो का? त्याचं खायला पुरत आहे का त्याला?
हा हा तर तुम्ही लय खाऊन मला खाऊ घालून टाकले.
मी काय म्हणतोय, पंचायती करायचं नाही तर इथं राहायचं असलं एकत्र नीट राहायचं, नीट काम करायचं, सांगितलेलं ऐकायचं. बाकीच्या पंचायती करायचं नाही तर दात खड्या भितकड्या खाल्ले दात फोडून टाकीन.
हम्म फोडून टाकता ना, टाकता टाकता.
हो काय करती? हा
अगं काय नांदी बायला मुंड हाली ती
हिला समजून सांग, चरा चरा बोलू नको म्हणावलं, नाही तर तपलं ते तिकडं वायली एक खोलपडा देईन तिकडं तिकडं खा
हा
मरून तिकडे
वायली.
द्या द्या द्या.
मरून तिचा नवरा आल्या तीच सांग बा आपल्याला तिच्या संग जाय शिमगा खेळाय सवडच नाही आपल्या.
तुमची तरी मला रानातली काम नाही करावं.
तिथं पंचायतीत तिथं काय बांडतीच सुटत. तिला कळत आहे का मोठा धीरे बाय काय कळत आहे का तिला? समजत आहे का तिला?
हा मला नाही कळत नाही, मी डोळ्यान दूध पिती ना, मला काय कळायचंय?
बघ
मी येडीच आहे.
तू झाला नाहीच आता
हा जलामता तुम्ही लय जलामता आणि शाने होते अख्ख्या दुनियाचे.
जाऊन दे मरून दे, बघ आपला उद्या काय आणलं ते.
हिला समजून सांगा अजून, नाही तर मी ना
अगं बास की आता.
बस की म्हणजे त्यांना बोलता येत नाही का तुम्हाला? का मलाच बोलतात?
ए बोलता येत नाही म्हणजे कायला वाचवायचं करते रे जास्त?
हा
जा नीट कांदे काढायला.
अगं मोठा बिटा काय हाय का मान मर्यादा काही?
हा मोठ्याने मग मोठ्याने सारखं बोलतच राहायचं आणि
हा
ऐकून घे, लय हातवारी नको करू, मुस्काड बुडीन.
बारकीने सारखं ऐकतच राहायचं.
कांदे काढायला निघ जा.
मी नाही जाणार आता, तर जाणारच नाही.
जाणार नाही म्हणजे हिला आहे ना, हिला चांगलं तर ते येऊन देत येऊ, हिला चांगला हाता घालून काढायला होतो, नाही तर तिला बी घेऊन जा लावी तू.
गेले हात पाय आपट्यात, मरू दे मरून दे बाबा. I bye I bye म्हणूनच काम करून घ्यावं लागेल आजकाल, खरं नाही.
अरे काय असलं मी इतर भेटलंय नको करू म्हणलं पण आणलंय तू, नव्हतं भेटत म्हणून कशाला इतर.
बरं जाऊन दे, बघते अश्विनी किती काय आल्यात बाया ते करते बघते काम. जाऊन दे, रानातून येते जाऊन.
हा तुला तेवढं पाहिजे.
काय केला उद्योग घेऊ?
हा तू का वश घाला?
काय केला उद्योग? हो शिकायला म्हणजे तुम्ही मालक आहे, मी मालक आहे. तुम्हाला सांगितलं होतं मी
अरे पण मला तर तू म्हणला का पाय फुटायला झालाय, कुठं काय झालंय?
घोटाळा झालता ट्रॅक्टरचा. थोडंफार तुम्ही लक्ष द्यायचं काय द्यायचं?
आता चार मोड एक मोड नाही घातलं तूच लगेच पाय फुटून गेला, सगळं ऑइल गेलं, सगळं गेलं.
हा ते काय ते काय
मग तो म्हणायचं ना ते पाय फुटायला झालाय मला नका नेऊ म्हणून.
ते ते काय सांगून होत असतं का?
मग तो म्हणायचं ना राव नका नेऊ म्हणून.
थोडं
आता योगी दीड हजारचा ड्रम आणलाय आणि अजून दोन हजार उधारी ठेवली.
होतोच खर्च ऑइल मागे.
बरं झालं आलंय आता. तू म्हणायचं ना तो नको ही करू म्हणून.
बरं झालं पाईप तर फुटला आहे, उगाच दुसरं काय नाही झाले.
मी एकच मोडा आणलं बाबा, आणि ती दुसऱ्याला सांगितलं असतं ना दोनशे रुपये झालं असतं, माझ्या अडीच हजार रुपये गेले. रामकृष्ण हरी परत नाही आणणार रे देवा. तू का म्हणा असं ट्रॅक्टर एवढं हे ठेवत असतो? हा ते पाईप बिप फुटायला झाले कळत नाही का तुला? मला म्हणायचं ना नेऊच नको तू, हालूच नको तू. नाही नाही जा घेऊन, हा चार मोडाला किती घेत जा घेऊन म्हणला.
तुम्ही काय केलं काय माहिती, जास्त अवजार लावला असेल फुटू शकतो पाईप.
काय माहिती आता मला काय झालं आता. आता ती काय कर बसून घे व्यवस्थित, जाऊन मोठं पाईप बसून का फिट राहणार लागेल नाही ना काय करत. बघ तेवढं मी ते पुरी काय करते चालेल कराय.
काय आणलं होय तो? काय आणायची ती आलं होय घेऊन?
अरे नाही रे बाबा काय सांगा तुला, लय वाईट झाला आता उद्योग.
काय बाबा एवढा घोटाळा करून ठेवला ना आणून.
बरं जाऊ दे ना आता, गेले दोन अडीच हजार, आता बस शांत, आता नको तळतळ करू. दोनशे रुपयाच्या साठी अडीच हजार रुपये घालून बसलो आता.
नाही बरं केलं, हे पालता यावर तुम्हाला कायमचा चालू आहे त्यातच असं आहे.
बरं राहून दे ना, तुला काय आलं आता? ए बुटू भाऊ व्यवस्थित बसून घे आणि तू ट्रॅक्टर ने बाबा सोका सोकी, काय जास्त नाही ना काय झालं?
हा हा बस. नाही नाही.
हा या फिटर आले, नीट करून घ्या व्यवस्थित. हा हा चालतंय, मी बघतो ते बाया काय करतात. हो चालतंय.
बाई निम्मा इरायला कांदा, पण आता हे काय इथं इथं नाही दिसत. तिकडचं होता ना, हे काय इरायला नाही आला अजून इकडची वाफी. आणि असं ऊन लागत आहे ना, ताण लय लागली बाई मला. कोणी येईना बी, आत्या येईना, राणी बी येईना.
काय करू, घरी जाऊ पाणी पिऊन येऊ काय काय नाही. मला असं वाटतं पाणीच पिऊन यावं काय मगच बघा. ते राहिलं लसूण खुरपून घ्यावा, कांदे तर काही इराया नाहीत अजून. खुरप बी घेऊन येते, पाणी बी पिऊन येते. लय लय ऊन लागते. अयो लय बिंगल्यासारखं होते बाई, काय करा मला तर का काय कळणार. अयो
अहो काय झालं? अहो काय झालं? हा
आई गं, चक्कर आली वाटते.
कस काय काय करत होते एवढं?
ऊन लागत आहे ग मला, असं ताण लागल्यासारखं झालं, मला पाणी पिऊन यावा, ते असं बिंगल्यासारखं होतंय
आणि आत्यांना सांगायचं पाणी आणाय मग.
म्हणून पाणी प्यायलाच घरी निघाले होते.
आणि इथं आणून ठेवलेलं ती काय गरम झालं काय?
पाणी संपलं, मी पेले सगळं पाणी. ऊन किती लागते बाई, मरणाचं ऊन लागत आहे,
आत्या बी चिंगूस जणू काय घरी पाणी नाही, एक बाटली घेऊन आल्या.
बिंगल्यासारखं होत होतं मला, लागलं ग मला हाताला.
काय हो हे टोचतंय? कस काय हो झालं? काय गुड न्यूज देतात का काय?
काय माहिती. अगं मी चक्कर येऊन पडले, तुला काय पडले त्या गुड न्यूजचं गायबानी,
आता मग असं वाटलं मला,
तुला काही वाटन?
अरे एवढं चक्कर येऊन पडल्या मांड्यावर. बसा ना गाडी बाहेर, कशाला कुठं चालत लगेच उठून.
अयो लय कसतरी होते बाई उन्हाने माझ्या पोटात. अयो
काय झालंय नेमकं? जेवलात का?
हा तू दिला ना मला सकाळ सकाळ दिलता आणून मला डबा पाठवून, तेव्हा जेवले राहणार तिकडं. कांद्याची पात खाल्ली का कच्चे कांदे खाल्ले मी इकडं.
मग मला वाटलं आणला असेल डबा तुझा.
हा
मला काय माहिती तुम्ही कशात आल्यात म्हणून. त्यात मी नसते का आणला डबा? आपणच एकामेकीला आहे तर कोण देणार आहे आपल्याला?
हा तू नको सांगू तुझं पगोळ मला, तू किती हाय माया ना माझून मला हाय माहिती, नको शिकू मला.
ज्याचं करावं भलं ती म्हणतं माझंच खरं.
बरं तू कसं आली, कांदे उपटायला आली का?
हा लागा म्हणलं थोडीशी उपटू.
हा उपट मग मी जाते घरी, मी मला लई असं बिंगल्यासारखं होते, मी जाते घरी पाणी पिऊन येते.
मी एकटी उपटू उपटू होय.
उपट थोड्या वेळ, पोरगं झोपले ना, उपट मग मी थोडं पाणी बी जेवते बी, पाणी बी पिऊन येते, जाऊ दे मरू.
हा आपण रडन परत त्यो.
रडल्यावर मग हा मी येईन घरी आणि तू जा मग रडायला लागल्यावर तर.
तुम्ही घरी येता आणि का रानात येता?
अगं मी रानात येईन, तू मग घरी ये. जाऊ का?
येऊ का नाही तर मग मी तिथपर्यंतच
नको अयो जाते मी.
सोडू लागायला.
काय उन्हाचा करकट झालाय रे देवा.
मी चालले होते घरी, पण म्हणलं चला लागाव करू.
अयो
आत्यांना दे पाठवून.
हा
हळूच जावा हळूच.
परत चक्कर आली असेल का? मला बघून नाटकं केली घरी जायसाठी. मी तर कशाला उठतो? मी सांगितलं एवढं उन्हाचं तानाचं काम करायला गरम व्हायला लागलं. मी नाही करणार, मी बी चालले घरी. ही नाटकं करते आणि मी इथं कांदे उपटते.
भूक बी लागली तर भुगीनी चक्कर आली असं मला. मार. तुम्ही कशाला आले आता इकडं?
येईना काय करीता काय नाही म्हणून बघाय आले काय गवात.
मला ना मला लय चक्कर आली बाई, मी आता लय भिंगून खाली पडली.
हा कस काय?
हा ना, ऊन आणि जेवले नाही मी सकाळी.
अगो
मी सकाळी काहीतरी खाऊन आलते का? मला पाणी नाही काय नाही.
अन तुला काय झालं? रोजची नाश्ते सवन तुला काय झालं नाश्ता करून यायला? मग मला वाटलं खा- खाल्ली तो भाकर नाश्ता केलाय.
चहा पिऊन आलते फक्त, मी काही सुद्धा नव्हतं खाल्लं.
आणि ती नाही आणली काय मागून मग तुझी भाकर?
काहीच नाही आली, नुसते हाताने पाणी सुद्धा आणलं तिने. असं कुठं असतं होय, पाणी सुद्धा
काय
तो पण नाही न्यावं का काय करते आणि खाली वाकून? हा हो तोंडे मोकळीच गेली हात हलवीत. का मग पान नाही नेलं तिला? डबा नाही नेला जेवणाचा. मोर गेले म्हणलं मागच्या माणसांसारखं घेऊन नाही जावा का?
मागच्या माणसाला सगळं घेऊन जावं. आणि तुम्ही काय करता ते
जीवात होते हो बघ हो की काँग्रेस बी पडायला लागले पार.
काँग्रेस खाल्ला?
हा
काय काय
बया बया सगळ्या ग- काय काय म्हणते थोबड तोंडी हा लाज वाटते का सांगाय गेलो मग टांगाय नाही ती बघी गावात इतकी चिकटा आणि हिन सारं उतायला बी पडायला लागले त्याच.
कुठं काय म्हणले होते मी?
चालता चालता मनुष्य गावात उपटीन.
मग मी काय करू? काय करू मग मी?
आणि काय करून दुपार करी तू घरीच का म्हणत ती गेली की मोरंग करीन का म्हण तिला डबा सुद्धा नाही न्याला.
अयो ट्रॅक्टर झाला काय झालं नाही केला का ट्रॅक्टर चालू?
मग आता काय करते?
आले डॉक्टर त्यांचा त्यांचा घेऊन त्याला घोटाळा आणून.
मला मावशी फोन हे केलं तर मी घरी होता, फोन आता म्हणजे ट्रॅक्टर बंद पडलाय आणि मी चालू आहे आईला आणायला.
आता काय करते? पाड असन बंद झाला असन काय.
इथं काकड्या घालायचे राहिलेत ना.
हा तिथं रोपाचं रान राहिलं होतं नीट करायचं, तिथलं का काढायचं राहिले, गावात
काय वा
आणि त्या रोपाच्या अ,
गोळे राहिले.
कांदे तरी किती लावायचे काय नु, किती लावले तरी रोज.
वावरात बघत
अगं अश्विनी तुला बोंड आले ना आता तू जा गोळी बिळी खा.
हम्म
आणि ती वसाऱ्या काढते, ट्रॅक्टर आलाय, काकऱ्या झाल्यात, ती जाते दीर भाऊजाई दोघ जण रोप उपटाय.
हम्म.
औ
मी नाही जाणार.
अगो बाय कांदा लावायचा आणि मी नाही जाणार
मी नाही जाणार.
का बरं? काय तरा झाली बाय तुझ्यामुळं. अगं तिला चक्कर आली जणू गडीभर पडून तिची गोळी बिळी एखादी खाऊन.
मग पडू दे, मी कुठं काय म्हणते तवा.
आणि मग आता ते वसऱ्या काढ्यात म्हणलं रोप लावायची, कांदा लावायचा म्हणलं रोप उपटाय नको काय.
लावते मग.
जसं होईन तसं हा.